राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. किरीट सोमय्या आणि संजय राऊत यांचा वाद काय जनतेला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला काही नवा नाहीये. असाच एक वाद पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे आणि या वादाचं टोक हे जेलपर्यंत पोहोचलेलं आहे. सगळी सविस्तर बातमी सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संजय राऊत तुम्हाला माहिती आहेत की उद्धव ठाकरे गटातील प्रमुख नेते आहेत. सामना या वृत्तपत्राचे ते संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेच्या अत्यंत जवळचे ते मानले जातात. रोज सकाळी येऊन एक पत्रकार परिषद घेतात आणि पत्रकार परिषदेमधून आपले ते मुद्दे मांडत असतात. असाच एक मुद्दा कोविडच्या काळामध्ये त्यांनी मांडलेला मेधा किरीट सोमय्या यांच्याबद्दल की कोविडच्या काळामध्ये एक शौचालयाचा घोटाळा झालेला आणि हा शौचालयाचा घोटाळा मेधा किरीट सोमय्या यांनी केलेला. आता याच तुम्ही म्हणाल की शौचालयाचा आणि ह्याच गोष्टीचा काय संबंध? संबंध लय मोठा आहे मित्रांनो. याच शौचालयामुळे संजय राऊत यांना चौदा दिवसाची न्याय कैद झालेली आहे. एक फैसला कोर्टाचा आत्ता जस्ट आला आणि त्या फैसल्यानुसार, निकालानुसार संजय राऊतांना चौदा दिवसाची कैद होणार आहे. आता विषय काय आहे, कोविडच्या काळामध्ये एक शौचालयाचा घोटाळा संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन मेधा किरीट सोमय्या यांच्यावरती आरोप केले होते आणि या आरोपाला चॅलेंज करत मेधा किरीट सोमय्या यांनी याचिका दाखल केलेली शिवडी न्यायालयामध्ये आणि या याचिकेसोबत मानहानीची केस देखील दाखल केलेली आणि याच केसमध्ये हा निकाल आलेला आहे. हा जो काय आरोप केलेला तो पूर्णपणे पुरावे नसल्याचा आरोप आहे आणि पुरावे नसल्या कारणामुळे हा आरोप बिनबुडाचा आहे असं कोर्टाचं म्हणणं आहे. आणि याच आरोपांमुळे म्हणा किंवा या मानहानीच्या केसमुळे संजय राऊत यांना पंधरा दिवसाची सॉरी चौदा दिवसांची कैद करण्यात येणार आहे. परंतु आता विषय असा आहे की चौदा दिवसाची कैद असल्यामुळे संजय राऊत यांना जामीन तर मिळेल, परंतु याची प्रोसेस अशी असेल की संजय राऊतांना शिवडी न्यायालयासमोर सरेंडर व्हावं लागेल आणि सरेंडर झाल्यानंतर कोर्ट त्यांना ठरवेल की जामीन द्यायचा की नाही द्यायचा. परंतु चौदा दिवसाची त्यांना कैद नक्की होणार आहे आणि ही कैद शौचालयामुळे होणार आहे, म्हणजे शौचालयाच्या पत्रकार परिषदेमुळे. चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करत राहा. जय शिवराय, जय मल्हार.